मोहोळ तालुक्यातील येवती या गावात अंधधुंद गोळीबार. यात हकीकत मध्ये तक्रारदारांनी सांगितले आहे की आज दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास मी व माझी पत्नी सौ सुरेखा शिवाजी जाधव, वय साठ वर्ष, राहणार येवती, तालुका मोहोळ असे आम्ही दोघे पती पत्नी पंढरपूर येथे देवदर्शन करून परत जात असताना येवती तालुका मोहोळ गावाच्या शिवारात रोडवरून स्कूटी मोटरसायकलवरून जाताना चार वर्षापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून दशरथ केरू गायकवाड, वय पंचवीस वर्ष, राहणार येवती, तालुका मोहोळ याने मोटरसायकलवरून येऊन मला व माझे पत्नीस "आता कळाला का माझा हिसका? तुला आता जिवंत सोडत नाही" असे म्हणून त्याच्या हातातील पिस्तॉलमधून माझी पत्नी गोळ्या झाडून त्यामध्ये आम्हास गंभीर जखमी करून जीवठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून माझी दशरथ केरू गायकवाड, वय पंचवीस वर्ष, राहणार येवती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या विरोधात तक्रार आहे. याबद्दल अधिक पोलीस सहाय्यक निरीक्षक किरण पाटील हे करत आहेत.